shri swami samarth मित्रांनो, कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी या चार गोष्टी करायलाच हव्यात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुलाची देवता म्हणजे कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूळ आधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा कुलदैवत आणि जेव्हा स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. कुलदैवत याबद्दल प्राथमिक माहिती आपण जाणून घेतली आहे. कुलदेवीची सेवा करणे का गरजेचे असते, म्हणजे आपलं रक्षण ती कुलदेवी करेल म्हणून कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणेही गरजेचे आहे. कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती आपण पाहिली आहे. मुलांचं शिक्षण, लग्न, आपल्या घरातील आजारपण असतील तर या सगळ्या गोष्टींमागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणे असू शकतात. प्रत्येक कामामध्ये अडचण येणे या गोष्टी असतात. आपल्या कुलाची आई आपली रक्षण करत असते, ती आपलं पावलोपावली रक्षण करत असते. म्हणून कुलदेवतेची उपासना करणे, सेवा करणे तितकेच महत्त्वाचे आहे. उपासना किंवा सेवा करताना या पुढील चार गोष्टी नक्कीच करायला हव्यात. एक, कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो यापैकी एक तरी तुमच्या घरात असायला हवेत. तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेले कुलदेवीचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर आपण कुलदेवतेची पूजा किंवा कुलदेवतेची प्रतिमा आपल्या घरात ठेवून त्याची नित्यनेमाने मनोभावे पूजा करावी. दोन, रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा. रोज कमीत कमी एक माळ तरी जप करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल त्या कुलदेवीचा एक मंत्र असतो, त्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. आपल्या घरामध्ये हा जप केल्याने सुख समृद्धी येते, घरातील सर्व कामामधील अडथळे दूर होतात. ज्यांच्याकडे कुलदैवत व कुलदेवी हे दोघेही असतील त्यांनी कुलदेवीचा नाम जप करावा. काही जणांना आपले कुलदैवत कोणते आहे हे माहीत नसते, त्यांनी श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्राचा जप श्रद्धेने केल्यास आपल्या कुलाची कुलदेवता कोण आहे हे सांगणारे आपल्याला नक्कीच कोणीतरी भेटते व त्यांच्यामार्फत आपली कुलदेवी आपल्याला समजते. तीन, कुलदेवतेचा वारी उपवास करावा. खास करून महिलांनी हा उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. चार. वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंब कुलदेवतेच्या दर्शनाला जावे आणि दर्शन घ्यावे. दर्शन घेतल्यानंतर घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक आहे अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. कुलदेवता उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारी उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी तुळजापूर येथील तुळजाभवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्कीच करायला हव्यात. ही माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.